नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण धुलीवंदन या विषयावरती मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. धुलीवंदन हा सण होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. यास धुळवट असेही म्हटले जाते. या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. हा सण फाल्गुन कृष्ण प्रतिपदेला साजरा करतात. परंपरेप्रमाणे हा दिवस होलिका दहनाची राख एकमेकांना लावतात. फाल्गुन हा शालिवाहन शक महिन्यातील शेवटचा महिना आहे. त्यामुळे होळी हा हिंदू दिनदर्शिकेनुसार येणाऱ्या महिन्यातील शेवटचा सण असतो. होळी पेटवून दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनाच्या दिवशी जमिनीला, मातीला नमस्कार करण्याची प्रथा आहे. प्रत्येक प्राणी मात्राचा देह हा पंचमहाभूतापासून बनलेला असतो. पृथ्वी, आप, त्वज, वायू, आकाश असा या पंचमहाभूतांचा क्रम आहे. पृथ्वीपासून सुरुवात आणि आकाशापर्यंत शेवट असे पंचक असणाऱ्या या तत्वांना आपल्या सणांच्यामधून आदर व्यक्त करण्याचा एक दिवस म्हणजे धुलिवंदन. या दिवशी पृथ्वीला वंदन केले जाते. त्यानंतर पंधरा दिवसांनी नऊ वर्षाची म्हणजेच पाडव्या दिवशी आकाशाला भिडणारी गुढी उभारण्याची पद्धत आहे. या दिवशी सकाळी घरातील बायका पाण्याची तपेली, घागरी, हंडे पाण्याने भरून होळी पेटवलेल्या जागी ठेवतात. सूर्याच्या उन्हाने हे पाणी तापते. या पाण्याने लहान मुलांना आंघोळ घालतात. असे मानले जाते की या पाण्याने आंघोळ केली असता लहान मुलांना किंवा कोणालाही उन्हाळा बाधत नाही. या दिवसात कैऱ्याही मिळू लागतात. कैऱ्या उकडून त्याचा गर लहान मुलांना अंगाला लावून स्नान घालतात. मोठी माणसे होळीवर पाणी शिंपडून ती राख कपाळी लावतात, अंगाला फासतात व नंतर स्नान करतात. आज आपण धुलिवंदन या सणानिमित्त मराठी माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.